स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती कार्यक्रम बस स्थानक व लग्न सोहळ्यात चांगला प्रतिसाद. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे डॉक्टर आशिष तिवारी मंठा यांनी दिलेल्या माहितीनुसार मागील लोकसभा निवडणुकीत एकोणसाठ टक्के मतदान झाले होते, तर काही भागात यापेक्षाही कमी झालं होतं. या लोकसभा निवडणुकीत शंभर टक्के मतदान केलं पाहिजे, यासाठी प्रत्येक गावात व वस्तीवर हा बहुला नाट्याचा प्रयोग स्वीप अंतर्गत होत आहे. यावेळी गटशिक्षण अधिकारी तथा स्वीप नोडल अधिकारी अशोक सोळंके यांनी यावेळी पंच्याऐंशी वर्ष व त्यावरील लोकांशी संवाद साधला. काही जण मतदान केंद्रावर येऊन मतदान करणार असे सांगितले, तर त्यापैकी काही जण खूपच थकल्यामुळे टपाली मतदान करणार असं सांगितले. यावेळी शंभर टक्के मतदान करण्यासाठी महामंडळ प्रवासी व लग्न सोहळा खारी येथील सर्व उपस्थित लग्न सोहळ्यातील नागरिकांना करण्यात आले. यावेळी जय ढोले यांनी बहुली नाट्यमधून मतदान जनजागृती केली व उपस्थित सर्व प्रवासी यांचे मत घेऊन मतदान आपला अधिकार आहे आणि ते आपण सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी दिला पाहिजे. मनीषा दांडगे, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार प्रतिभा गोरे, तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप कार्यक्रम परतूर व मंठा तालुक्यातील प्रत्येक गावात व वाडी वस्तीवर सुरू आहे व ग्रामस्थांमधून चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
उबाळे साहेब, पत्रकार दुराडे साहेब, आमचे सर शिक्षण परिषदेचे अध्यक्ष आमचे सर आणि आमचे जुन्या पेन्शन संघटनेचे अध्यक्ष सूरज जाधव सर आणि विशेष म्हणजे हा आमचा गणे आहे, तर सगळ्यांनी नक्की मतदान करा. हा बघा ना, मतदान कोणाला करायचं? कोणाला? ज्याचं वर्ष अठरा पूर्ण झालं त्याला मतदान करायचं.
असं
हा, त्याला मतदानाचा अधिकार आहे.
असं आयला जमलं हो माझं.
तुझं काय जमलं?
आहे ना.
तुला तर एकवीस वर्ष झालं.
नाही नाही, आपले आहे तो आहे ना.
ए मूर्खा, तसं इथं सांगायचं नाही.
हा, ओके ओके. आणि नो नो.
हा चुप.
नाही हो. हा, ते गण्या.
हा, गण्या ओळखीचा आहे ना?
काका, तुम्ही मतदान करसाल का? कुणाला करसाल?
ए, ते कसं काय सांगतेस?
तिथं नाही भरोसा.
समजलं नाही का? हा.
बरं, आणि अं, मतदानाचा टाइम कधी आहे?
सकाळी सात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत.
माहिती आहे ना? हा, आणि आता नवीन एक अं, हे आहे का नाही?
काय काय?
भाकर खाल्ली का?
की मतदान करायला जे आपल्या घरी अं, दिव्यांग आहेत आणि वयस्कर लोक आहेत, त्यांना पंचेचाळीस वर्षाच्या पुढं त्यांना मतपत्रिका डायरेक्ट घरी येणार आहे.
वड्यास काय? सलाईन लावा.
काय?
डायरेक्ट घरी?
हा.
खरं आहे का?
हो, करायचं आहे ना.
हा, मग माझ्या आजोबाला.
तुझ्या आजोबाला पण मतपत्रिका डायरेक्ट घरी आहे.
ओके, तर मतदान करायचं काम नाही.
हो, ठीक आहे, बरं का नाही?
ओके, मतदान आपला हक्क आहे आणि तो मी बजावणार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.